SPN news, आवाज नाशिकचा. नमस्कार, SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर शहरात 18 तासात दोन वेगवेगळ्या ठिकाणी तरुणावर प्राणघातक हल्ला. सविस्तर वृत्त असे, नाशिक शहरामध्ये सध्या गुन्हेगारीने थैमान घातले असून नाशिक पोलिसांनी गुन्हेगारी आटोक्यात आणण्याचे संपूर्ण प्रयत्न हे अपयशी ठरत असल्याचे सध्यासरी दिसत आहे. नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये अवघ्या 18 तासामध्ये दोन युवकांवर प्राणघातक हल्ला झाल्याने संपूर्ण सातपूर परिसरात खळबळ उडाली आहे. संकेत पवार या तरुणावर त्याच्याच घरासमोर राहणारा ओम कदम याने किरकोळ वादातून संकेत पवार याच्यावर धारदार चाकूने हल्ला करत त्याला जखमी केले आहे. तो सातपूरच्या खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घेत असून त्याची प्रकृती ही चिंताजनक आहे. तर दुसरीकडे आज दुपारच्या सुमारास सातपूर परिसरातील श्रमिक नगर भागात यश पाटील या तरुणावर त्याच्याच खोलीत राहणाऱ्या तरुणाने धारदार शस्त्राने हल्ला करत यशला जखमी केले आहे. त्याची प्रकृती देखील चिंताजनक असल्याचे समोर येत आहे. दरम्यान नाशिक पोलीस ऑपरेशन टवाळखोरांवर कारवाई, त्याचप्रमाणे सर्च ऑपरेशन राबवत असले तरी सातपूर शहरात अवघ्या 18 तासात वेगवेगळ्या ठिकाणी दोन तरुणांवर प्राणघातक हल्ला झाल्याने सातपूर परिसरात भीतीचे वातावरण आहे.
माझं नाव अक्षय पवार. माझा लहान भाऊ संकेत सोमनाथ पवार. तो रात्री 11 वाजेच्या दरम्यान जेवण झाल्यानंतर तो मारुती मंदिर येथे चक्कर मारण्यासाठी गेला होता. तर तेव्हा तो समोरचा जो आरोपी आहे ओमकार नामदेव कदम, तर तो 1 ते 1.5 वर्षापूर्वी त्याने आपल्या मळ्यातनं 200 ते 300 कोंबड्या लंपास केल्या होत्या. तर तेव्हा त्याच्यावर आम्ही केस केलेली होती, त्याच्यावर कारवाई झाली, सर्व गोष्टी झाल्या. तर त्याच्यानंतर तो माझा लहान भाऊ कोंबड्या वगैरे सर्व मालकच तो होता, तो त्याच्यावर काटकावून होता की तू माझ्यावर केस केली, तू माझी चोरीच्या याची इज्जत घातली, असं केली तसं केली, मी तुला जगून देणार नाही, मी तुझ्यावर काही ना काही मी हल्ला करल, असं करल, ते हे असं तसं हे झालं. तर तो तयारीतीच आला होता काल चॉपर वगैरे घेऊन, का तू माझ्यावर केस केलेली होती असं बोलून त्याने त्याला बोललं की तुला खूप झालं आहे, तू माझ्यावर केस केली आहे, कोंबडे वगैरे चोर असं तसं, मला लोक नावं ठेवता की मग तू कोंबडी चोर आहे असं तसं त्यांचं वगैरे तरी झालं. नंतर संकेत पवार हा माझा लहान भाऊ तो घराकडे येत होता, तर तेव्हा तो त्याच्या घरातून चॉपर घेऊन माझ्या भावावर त्याने समोर म्हणजे असं बोलता बोलता त्याने चाकू खुपसून दिला. नंतर त्याने आईवडिलांना दमदाटी केली, मी असं करल तसं करल, असा प्रकार घडला राहता. तर इथून पुढे जरी तो या केसमधून जरी हे झाला तर तो असाच त्रास देईल.
काही नाही, आम्ही झोपलेलो होतो. त्यांचं काय झालं काय, ते पुढच्या रूममध्ये होते. दोन रूम आहे. तर आम्ही मागच्या रूममध्ये झोपलेलो होतो. हे पुढच्या रूममध्ये तो बाथरूमला गेला. तो बाथरूममधून केव्हा आला काय, त्यांचं काय झालं, तो डायरेक्ट खाली पडलेला होता. आम्ही गेलो तेव्हा रक्त रक्त निघत होतं. तर त्या दरवाजा खोलून पळाला तो.
बाकीचं मग आम्ही दवाखान्यात आणलं याला.
कुठं लागलं होतं नेमकं त्याला?
त्याला फक्त इथं लागलेलं पाहिलेलं आहे मी.
कुठं?
म्हणजे आपलं हे कंबरचा भाग आहे ना. मागच्या बॅक साईड.
कशाने मारलं होतं काय?
काय चाकूच होता त्याचा.
अच्छा, आणि ज्यांनी मारलं तो तुमच्याच रूममध्ये राहिलाय का?
हा, तो रूम मधलाच होता.
काय नाव आहे त्याचं?
कुणाल आहे रे.
कुणाल आहे रे का? ठीक. कोणत्या गावचे ते?
चाळीसगावचा आहे.
तो मुलगा ज्यांनी मारलं तो?
तो चाळीसगावचाच आहे. हा भाऊ पाचोऱ्याचा आहे ना रे भाऊ?
सकाळी 6 वाजता ड्युटीवरून आलो आणि झोपलेलो होतो. आम्हाला आवाज झाला त्यांच्या दोघांच्या भांडणीचा. आम्ही घरी आम्ही पाहायला गेलो होतो, त्यांनी त्याला मारलेलं होतं. आम्ही अडवलं तर मला बी लागलेलं आहे. आम्ही तो पळून गेला आणि आम्ही दोघांनी त्याला उचलून घेऊन आलो.
कधीपासून म्हणजे त्यांच्या भानगडी चालू होत्या?
काय ते नाही माहीत, कारण की मी सकाळी 6 वाजता आलो म्हणून मला ती गोष्ट माहीत नाही त्यांचं काय घडलेलं होतं काय.
कशाने मारलं त्याला?
काय चाकू होता वाटतं त्याच्यात.
अच्छा, आणि तुम्ही बचावायला गेले तेव्हा तुम्हाला लागलं का?
हा, मला लागलेलं आहे.
कुठं लागलं तुम्हाला?
हाताला लागलेलं.
हाताला लागलं का?
दरम्यान नाशिक शहराला लागलेलं गुन्हेगारीचं ग्रहण नेमकं जाणार कधी? या गुन्हेगारीला नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक अंकुश तरी लावणार कधी, असा प्रश्न आता सामान्य नाशिककरांसह सातपूरकर उपस्थित करीत आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.